या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, शरद पवार यांच्या गटातही काही तरुण आणि वरिष्ठ असे दोन गट असल्याचं सध्या बोललं जात आहे. वारंवार Jayant Patil यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्याची मागणी ही दबक्या आवाजात सुरू होती, तसा विरोधही झाला. त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरच ही घोषणा असावी का? काय याचा राजकीय अर्थ
असू शकते? कारण Jayant Patil हे प्रदीर्घ काळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी आहेत, ही वस्तुस्थिती आहे. साधारणपणे पक्षाची जर घटना आपण बघितली तर पक्षांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे जनतेतनं म्हणजे पक्ष कार्यकर्त्यातनं त्यांची निवड व्हावी अशी अपेक्षा आहे, ते झालेलं नाहीये. आणि हाच धागा ज्या वेळेला अजित पवारांनी पक्ष सोडला आणि पहिलं बांद्र्यातलं भाषण केलं तेव्हाही ते म्हणाले होते की अरे हा बाबा किती काळ, म्हणजे त्यांच्या पद्धतीनं किती काळ प्रदेशाध्यक्षपदी आहे. अहमदनगरला म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरला पक्षाचं या आधीच अधिवेशन जे झालं त्या ठिकाणी पहिल्यांदा जाहीरपणे जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरती बरेच प्रश्न विचारले गेले होते आणि नंतर Jayant Patil म्हणाले की साहेबांची इच्छा जोपर्यंत आहे तोपर्यंत मी राहीन, कारण पक्षाला तेव्हा गरज होती. पण आज मात्र त्यांनी हा जाहीरपणे अशा कार्यक्रमामध्ये राजीनामा दिल्यामुळं आणि तो राजीनामा स्वीकारला जाण्याची दाट शक्यता असल्यामुळं तो जो दुसरा गट आहे की ज्या गटाला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षामध्ये आपल्याला आता नव्या पिढीकडे हे बॅटन द्यायला हवं आणि जाहीर आहे की रोहित पवार यांची ती भूमिका आहे. रोहित पवारांनी ती भूमिका सूचकपणे अनेक वेळेला मांडलेली आहे. खास करून मला आठवतं की आपल्याला NDTVला दिलेल्या मुलाखतीमध्ये रोहित पवारांनी पुण्यामध्ये श्री अमित शहा आले होते तेव्हा कुणी भेट घेतली असा प्रश्न उपस्थित केला होता आणि तो अंगुली निर्देश जो होता तो जयंत पाटलांकडे होता. कारण Jayant Patil हे ज्या पद्धतीनं पक्षासाठी काम करायला हवं आणि खास करून जयंत पाटलांनी पक्षाध्यक्ष म्हणून ज्या नियुक्त्या केलेल्या होत्या त्या नियुक्त्याबद्दल अजित पवारांनाही आक्षेप होता पक्षात असेपर्यंत आणि नंतर तो रोहित पवारांनाही आहे. अशा वेळेला ही घोषणा झालेली आहे. याचं खरं म्हणजे गेल्याच वर्षानंतर ज्यावेळेला अहिल्यानगरला ही घटना घडली, वेगवेगळे विसंवादी सूर आले, त्याच्यानंतर किती काळ Jayant Patil प्रदेशाध्यक्ष राहतील अशी चर्चा होती. पण नंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तिथे पक्षाला घवघवीत यश मिळालं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर असं चित्र होतं की जर सरकार आलं असतं तर कदाचित मुख्यमंत्री पदाचे उमेदवार सुद्धा Jayant Patil राहिले असते. आता सगळा इतिहास महाराष्ट्रासमोर आहे आणि म्हणून अशा वेळेला जे प्रदीर्घ काळ सांभाळलेलं प्रदेशाध्यक्ष पद आहे ते जयंत पाटलांनी सोडण्याचा निर्णय घेतला. आणि बहुधा तो जर व्हिडिओ आपण बघितला तर ते थोडेसे भावनाविवश पण झालेले दिसले आपल्याला, थोडासा कातरता त्यांचा आवाज होता आणि साहजिक आहे दीर्घकाळ त्यांनी प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी उत्तम काम पण केलंय. पण आता हा जो निर्णय झाला त्यांनी जाहीर केला ती खरं तर ही ती वेळ होती का असाही प्रश्न कोणी विचारेल. पण बहुधा पुढे जे कोणी भाषणं करतील त्या भाषणातनं असा जर विरोधी सूर आला तर ते पुन्हा एकदा नव्याने एक नव्या चर्चेला तोंड फोडण्यासारखं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये जे काही झालं आहे त्या निमित्ताने याची पुन्हा चर्चा होईल हे बहुधा ओळखूनच त्यांनी आपण स्वतःच तो राजीनाम्याचा भाव व्यक्त केला. आता स्वतः शरद पवार जेव्हा बोलायला उभारतील, सुप्रिया सुळे बोलतील, त्याच्यानंतर या गोष्टी स्पष्ट होतील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये, पक्षामध्ये दोन गट आहेत, त्याच्यात काही दुमत नाही. एका गटाचं नेतृत्व हे रोहित पवार करतात आणि त्यांची इच्छा आहे की पक्षाचं बॅटन, पक्षाची आत्ताची पुढची घडी वाटचाल ही आपल्या पद्धतीनं व्हायला हवी आणि त्यांना असं वाटतं की स्वतःला त्यांना अपेक्षित असलेले पक्ष पदाधिकारी पक्षाच्या वेगवेगळ्या पदावरती असावेत. रोहित पवार आणि रोहित पाटील जे जयंत आर आर आबांचे चिरंजीव आहेत, आत्ताचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचीही भूमिका महत्वाची असावी. पण अर्थात कुणी खुलेपणाने ह्या गोष्टीबद्दल बोलणार नाही. पण आजच्या दिवसभरातली ह्या क्षणापर्यंतची सगळ्यात मोठी घडामोड, जयंत पाटलांनी आपला राजीनामा देऊ केलेला आहे, तोही जाहीरपणे.
अगदी ही घोषणा मोठी आहे आणि आता निर्णयाचा चेंडू शरद पवार यांच्या कोर्टात आहे. त्यांनी तसा निर्णय घेतला तर मात्र नवा चेहरा कोण असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.